खरं तर अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या महान मानवांना अभिवादन करून ज्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतो आहे ते या स्वराज्याचे दाखले धनी म्हणून ज्यांची ओळख आहे ते छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करतो आणि सगळ्या माता माय माऊलींचं या पिंपळगाव नगरीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या छत्रपती संभाजी महाराज मार्केट या परि परिसरामध्ये मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. व्यासपीठावर माझे सगळे सहकारी मंडळी, माझे पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार, माझ्यावरती मनापासून प्रेम करणारे सगळे वडीलधारी मंडळी, सगळे तरुण सहकारी, खालच्या बाजूला ह्या साईडला सगळे सहकारी, पलीकडच्या बाजूला सगळ्या महिला माता भगिनी, मागच्या बाजूला सगळे तरुण सहकारी आहेत, महिला माता भगिनी आहे, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून समर्थ फाउंडेशनच्या वतीनं खऱ्या अर्थानं खेळ रंगला पैठणीचा ह्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचा अंतिम मेगा फायनल सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि या सोहळ्यासाठी आपल्या सगळ्यांची उपस्थिती बघितली तर खऱ्या अर्थानं आमच्या अमरभाऊ आणि या सगळ्या टीमचं नियोजन त्या ठिकाणी थोडंसं कोलमडलं. यांना वाटलं पाच हजार महिला त्या ठिकाणी येतील, पाच सात हजार लोक त्या ठिकाणी येतील. मग अशा आल्यानंतर काही पोलीस अधिकारी भागच्या बाजूला ट्रॅफिकचं नियोजन करतात. म्हणजे दहा हजार लोक आज या कॅम्पसमध्ये आहेत. प्रचंड मोठी गर्दी या परिसरामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळं थोडंसं नियोजन त्या ठिकाणी होत आहे. परंतु आपल्या सगळ्यांची उपस्थिती फार महत्त्वाची आहे. मी अधिकचा वेळ तुमच्या सगळ्यांचा घेणार नाही, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी भूमिका काय, आज पिंपळगाव मलका जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निमित्तानं मी तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी येण्याची भूमिका ठेवली. पण ही भूमिका ठेवत असताना ही भूमिका मी का घेतली, याच्या मागचं कारण, याच्या मागच्या मागच्या दहा वर्षापूर्वीचा इतिहास का, हे सगळ्या मातामाई मुलींच्या समोर, तरुण सहकाऱ्यांच्या समोर, वडीलधाऱ्यांच्या समोर आलं पाहिजे. आणि ह्या भूमिकेतनं मी आज माझ्या माझे शब्द तुमच्या समोर त्या ठिकाणी मांडतोय. मला आता इथे सगळे तरुण सहकारी आहेत, आमचे सगळे दिग्गज राजकारणाचे लोक ह्या ठिकाणी आहेत. मी आपल्याला विनम्रपणानं सांगतो की दोन हजार तीन पासून विद्यार्थी संघटनेपासून या तालुक्याच्या राजकारणामध्ये जी सुरुवात केली, सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थी संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. दोन हजार सातला आदरणीय अजितदादा पवारांनी मला जिल्हाध्यक्ष होण्याची संधी त्या ठिकाणी दिली आणि दोन हजार चौदा पर्यंत मी विद्यार्थी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत राहिलो. आणि दोन हजार चौदा साली खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं आणि स्वर्गीय आमदार ज्यांच्यामुळे या तालुका मला बोटाला धरून फिरता आला ते स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पुढाकाराने या तालुक्यामध्ये या तालुक्याचं राजकारण समाजकारण खऱ्या अर्थाने मी कळायला लागलो.
आणि जेव्हा ज्या दिवशी सुरेश भाऊ गोरे आमदार झाल्या, इथे केशवराव आरगडे असतील त्याचे साक्षीला आहेत. सुरेश भाऊ गोरेंनी सांगितलं, विजूभाऊ शिंदे मागच्या दहा पंधरा वर्षापासून तुम्ही माझ्याबरोबर काम करता, आता या पिंपळगाव वाफगाव हा जिल्हा परिषद मतदारसंघ होता, म्हटले सब विजूभाऊ तुम्हाला या मतदारसंघामध्ये लढायचं आहे, मी आता आमदार झालो आहे, मोठा भाऊ म्हणून खंबीरपणानं तुमच्याबरोबर आहे. जसा अमर भाऊ तुमचा पाठीराखा खंबीर आहे, तसा हा सुरेश गोरे तुमच्या मागं खंबीर आहे. केशवराव आरगड्याचे साक्षीला आहेत. आणि सुरेश भाऊ गोरेंनी सांगितलं, मी कामाला लागलो. दोन हजार सतराची निवडणूक त्या ठिकाणी आली, परंतु महिला आरक्षण झाल्यामुळं मला त्या निवडणुकीमध्ये संधी त्या ठिकाणी करता आली नाही. मुलं लहान लहान होती. सुरेश भाऊ म्हणले, अरे वहिनीला किंवा बायकोला उभं कर. म्हटलं भाऊ आमच्या कुटुंबामध्ये आता मुलं लहान आहेत, सगळा प्रपंचाचा गाडा नवीन आहे आणि आता महिलेला पुढे राजकारणामध्ये आणणं आम्हाला बरोबर वाटत नाही. कुटुंबा कुटुंबाची मानसिकता त्यावेळी नव्हती. आणि मग सतरा साली त्या ठिकाणी थांबायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. तुम्ही मला सांगा, आता दोन हजार पंचवीस आहे आणि दोन हजार चौदा पासून या सगळ्या प्रक्रियेला त्या ठिकाणी कामाला लागलोय. आज दहा अकरा वर्ष त्या ठिकाणी झाल्या. त्यावेळी हा जुना मतदारसंघ होता, मतदारसंघ आता बदलला. ह्या एका मतदारसंघाचे दोन मतदारसंघ झाले, परंतु जुन्या मतदारसंघामध्ये मागच्या दहा वर्षापासून रात्रीचा दिवस करून फिरण्याचं काम मी आणि माझ्या सगळ्या सहकार्यांनी केलं. अरे समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून जेव्हा करोना आला, रस्त्यावर माणसं उतरायला तयार नव्हती, त्यावेळी लोकांच्या घरोघरी किराणा किट घेऊन लोकांना अन्नधान्य पुरवण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. वरच्या भागामध्ये दहा दहा वर्ष टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. दोन हजार बावीस सालाच्या दरम्यान निवडणूक लागणार लागणार त्या मतदारसंघामध्ये आरोग्य शिबिरापासून सगळा मतदारसंघ त्या ठिकाणी ढवळून काढला. लोकांच्यासाठी लंपीसारखे आजार येऊ द्या, लोकांच्यासाठी जे जे काय करता येईल ते करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हजारो लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन केलं, हजारो लोकांना चष्मे त्या ठिकाणी दिल्या, आरोग्याच्या प्रश्नावरती काम केलं, आपल्या जिल्हा परिषद शाळांच्या प्रश्नावरती काम केलं. लोकांच्यासाठी जे जे काय करता येईल रात्रीचा दिवस करून लोकांच्या सुखदुःखामध्ये या मतदारसंघामध्ये मी काम त्या ठिकाणी केलं. आता बघा काळूंना परिस्थिती अशी झाली आहे की या मतदारसंघाचे दोन मतदारसंघ झाले. आता दोन झाल्यानंतर पलीकडचा मतदारसंघ वाफगाव पासून सगळ्या खाली त्या ठिकाणी गेला. आजही माझे तिथले जीवाभावाचे सहकारी सरपंच या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना माहिती आहे, अरे हा विजय शिंदे तालुक्याच्या कुठल्या कानाकोपऱ्यात उभा राहिला तर त्याची माळ या तालुक्याच्या पूर्व भागाची आहे, ही भावना माझी आहे. हे सगळे सरपंच त्या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही मला सांगा, आता ह्या मतदारसंघाचे दोन मतदारसंघ झाले, आता ते कसे झाले? शासनाने निर्णय त्या ठिकाणी घेतला, परंतु हे मतदारसंघ होत असताना आता या मतदारसंघामध्ये कुठं आपलं कनेरसर राहिलं आणि कुठं आपलं मरकळ राहिलं. निमगाव दावडी मधीच सोडलं, ज्या निमगाव दावडीवरून कनेरसरला जायला लागतं ते कनेरसर इकडे घेतलं आणि निमगाव पलीकडच्या याच्यात टाकलं.
तरी आम्ही काही म्हटलो नाही, हरकत नाही. दोन्ही मतदारसंघामध्ये पहिल्या दिवसापासून अमरभाऊ शिंदे आणि आमच्या सगळ्या निमगावच्या आमच्या दावडीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की ज्या मतदारसंघामध्ये पुरुषाची जागा येईल तिथं आपण लढायचं, आपण महिलेला उभं करायचं नाही. कारण दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीमध्ये आपण भूमिका घेतली होती की महिलेला उभं करायचं नाही आणि संधी साधू साधापणाचं राजकारण या निवडणुकीमध्ये करायचं नाही, शब्दावरती ठाम राहायचं. अमरभाऊनी मला सांगितलं की ज्या मतदारसंघात तुला ओपनची जागा येईल तिथं आपल्याला लढायचं आहे, महिलेच्या जागेवरती आपल्याला लढायचं नाही. आता तुम्ही मला सांगा, हे दोन मतदारसंघ झाले, तिकडेही तयारी चालू केली, इकडेही तयारी चालू केली. आता नियतीच्या मनामध्ये काय होतं मला माहिती नाही. तिकडे महिला त्या ठिकाणी आरक्षण आलं, पुरुषाची जागा खाली आली. आता खाली आल्यानंतर या मतदारसंघामध्ये तेरा गाव आहेत आणि तेरा गावामध्ये तीन गावं फक्त नवीन आहेत, त्यातलं भोसे, वडगाव घेण आणि मरकळ. बाकी दहा गावं जी आहेत ही जुन्या मतदारसंघातली आहेत. आता ह्या दहा गावांच्या लोकांशी माझ्या जीवाभावाचे संबंध आहेत. गेले दहा बारा वर्षापासून त्यांच्या सुखदुःखामध्ये मी आहेत आणि लो म्हणून मी आमच्या दावडीकरांनी खरं तर मला त्यांचे विशेष आभार मानले पाहिजे की जेव्हा ह्या मतदारसंघामध्ये उभा राहायचा निर्णय त्या ठिकाणी केला, आमच्या निमगावकरांनी बाळासाहेब शिंदे पाटील आमच्या सगळ्या ग्रामस्थांनी निमगाव दावडी पूर्वीची एक ग्रामपंचायत आहे, दावडीकरांना विचारलं बाबा तुम्ही सांगत असाल तर आमच्या विजूभाऊला सभापती म्हणून तो त्या ठिकाणी काम करतोय, त्याला या मतदारसंघामध्ये आणायला. पण दावडीकरांचे मी आभार यासाठी असे मनापासून मानेल की हजार बाराशे तरुण सहकारी महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आले, त्यांनी जाहीरपणाने निर्णय घेतला की सभापती जर ह्या भागामध्ये उभे राहणार असतील तर आम्ही आमच्या गावचा उमेदवार पंचायत समिती देखील उभा करणार नाही, भरभक्कमपणानं दावडी विजूभाऊ शिंदेच्या मागे उभं करण्याचं काम आम्ही करू. आणि म्हणून त्यांनी मला शब्द दिला. या मतदारसंघामध्ये लोक म्हणायला लागले अरे उद्याच्या काळामध्ये माझ्यावर टीका करायला लागली, मी राजकारणामध्ये भ्रष्टाचार नाही, माझा कुठं काय नाही, मी बाजार समितीमध्ये काम करत असताना सभापती म्हणून मागच्या एक वर्षामध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केला नाही, कुठं टक्केवारीचं राजकारण त्या ठिकाणी केलं नाही, शेतकऱ्यांसाठी जे जे काय करता येईल ते करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. मग आता विजय शिंदेवरती काय आरोप करायचा? माणूस चांगला बोलतोय, चांगला भाषण चांगली करतोय, काम चांगलं करतोय, समाजाला वेळ देणारा सगळं. आता ह्या माणसावरती टीका काय करायची? म्हणले अरे यांचं गाव मतदारसंघामध्ये नाही, यांचं गाव मतदारसंघात नाही, बाहेरचा माणूस कसा निवडून द्यायचा? अरे ज्या गावामध्ये मी बघितलं का डोळ्याचं ऑपरेशन करताना हे गाव माझ्या मतदारसंघामध्ये येणार आहे की नाही, अरे मी तालुक्याचा सभापती आहे, पण या पूर्व भागामध्ये वाडी वस्तीवरती जायचं काम मी त्या ठिकाणी केलं. आणि तुम्ही आज म्हणता यांचं गाव आहे की नाही, अरे ह्या दहा बारा गावांना जीव लावण्याचं काम, मनापासून लोकांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. तुम्ही मला सांगा याच्यात माझी काय चूक आहे? आता मतदारसंघ बनवताना एवढा मोठी माझी ताकद नाही की हा मतदारसंघ हे गाव इकडे घ्या हे गाव तिकडे घ्या. राजकीय लोकांना माहिती आहे की कोण कसं करतं, कोण काय करतं, त्याच्या खोलामध्ये मला जायचं नाही. मला तुम्हाला सगळ्यांना एवढी विनंती करायची आहे. काय विनंती करायची आहे की पिंपळगाव मरकळ मतदारसंघामध्ये आज उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि खेड तालुक्याच्या आमदार आदरणीय बाबाजी काळे आणि या तालुक्यातील सर्वपक्ष आघाडी यांच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे.
काय माझी भूमिका? अरे या मतदारसंघामध्ये मला चांगलं काम करायचं आहे, लोकांच्या सुखदुःखाबरोबर या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. आणि हे करत असताना ही संधी मी तुमच्याकडे मागतोय आणि हे करत असताना ह्या भूमिकेतनं आज इथपर्यंत आलोय. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की दहा बारा वर्षापासून रात्रीचा दिवस करून या मतदारसंघामध्ये मी काम करतोय, याच्यामध्ये माझी काय चूक आहे का? लोकांच्या सुखदुःखामध्ये मी कुठं कमी पडतोय का? जे जे लागेल ते ते करण्याचं काम सगळं आणि मतदारसंघामध्ये लोकांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये आता हा सगळा मतदारसंघ सर्वसाधारण त्या ठिकाणी झाला. मी त्या ठिकाणी काम करतोय. पंचायत समितीच्या माध्यमातून आमच्या विद्याताई मोहितेंना संधी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी ह्या गणातनं झाला. पलीकडच्या गणामधून आमच्या आठ नऊ इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्यापैकी एकाला संधी देण्याचं काम उद्याच्या काळात आम्ही सगळे त्या ठिकाणी करणार आहे. आणि मग करत असताना भूमिका आम्ही अशी घेतली की जर ज्या तालुक्याचा सभापती मी बाजार समितीचा, आता इथं सुधीरभाऊ मुंगसेन त्यांचे बंधू सगळे संचालक आहे, तुम्ही बघा जेव्हा आम्ही जिल्हा परिषदेत तयारी करत होतो आणि आमचे सगळे कार्यकर्ते म्हटले अरे बाजार समितीची निवडणूक लागली, विजयराव अमरभाऊंना सांगितलं अरे जिल्हा परिषद होतील तेव्हा होतील, पण आपला माणूस कर्तृत्वान आहे, याला तालुक्याच्या राजकारणात व्हायचं असेल तर लोकमतात उभं करावं लागेल. इतक्या दिवस त्यांनी पक्ष संघटनेमध्ये काम केलं आणि त्या भूमिकेतनं जेव्हा बघा त्या भूमिकेतनं मी बाजार समितीला उभा राहिलो. माझा या तालुक्यामध्ये मित्रपरिवार मोठा, आमच्या निमगाव गावानं पॅटर्न दाखवला, निमगाव पॅटर्न तालुक्यातली दोन नंबरची मता मला मतं मला त्या ठिकाणी मला मिळाली. आता तुम्ही सांग मला सांगा, राजकारणामध्ये कधी कधी योगायोग असतो, ज्याला एक नंबरची मतं मिळाली तो एक नंबरला सभापती झाला, ज्याला दोन नंबरची मतं मिळाली तो दोन नंबरला सभापती झाला. आता मी सभापती झालो, पण मी ऐतिहासिक सभापती झालो. तुम्ही बघा या तालुक्याचं राजकारण तीनशे साठ डिग्रीमध्ये बदलण्याचं काम मी सभापती झाल्यानंतर त्या ठिकाणी झालं. या तालुक्यातल्या सर्व पक्ष आघाडीच्या नेत्याने त्यांनी विचारलं नाही की अरे विजय शिंदेचा पक्ष कुठला, त्यांनी एकच भूमिका ठेवली, अरे हा विजय शिंदे काम करणारा. माझ्या सगळ्या संचालक मंडळाने सांगितलं या तालुक्यामध्ये जर परिवर्तन होणार असेल, विजय शिंदे पुढाकार घेणार असेल तर विजय शिंदेला आपण सभापती करू. तालुक्यातल्या सगळ्या नेते मंडळींनी ठरवलं, त्यांनी कुणी सांगितलं नाही की अरे आमचा हा पक्ष आणि आमचा तो पक्ष आहे. एकमुखानं मला सभापती करण्याचा निर्णय या तालुक्यातल्या सर्वपक्ष आघाडीने घेतला. आता मी सभापती झाल्यानंतर या तालुक्याचं राजकारण, विधानसभेचं राजकारण सगळं बदलून गेलं. लोकांच्या मनामध्ये एक भावना तयार झाली, या तालुक्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आणि त्या परिवर्तनातनं मी सभापती झाल्यानंतर बाबाशेठ काळे आमदार त्या ठिकाणी झाले. आता हे सगळं झाल्यानंतर मागच्या एक वर्षामध्ये सुधीर भाऊ मुंगसेंनी सांगितलं, अरे सभापती हा शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणार आहे, शेतकऱ्यांसाठी जे जे काय करता येईल त्या बाजार समितीमध्ये एक वर्षामध्ये लोकांना शुद्ध पाण्यापासून, चाळीस रुपयाच्या जेवणापासून, संध्याकाळच्या मार्केटपासून, डिजिटल मार्केटपासून सगळ्या सेवा सुविधा देण्याचं काम त्या शेडच्यापासून सगळं करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय. आता हे सगळं करत असताना माझ्या सगळ्या संचालक मंडळाच्या पाठिंब्यावर आज मात्र माझ्या सगळ्यांच्या समोर ही परिस्थिती आली. या परिस्थितीमध्ये काय भूमिका घ्यायची? शेवटी राजकारणामध्ये एखादा कार्यकर्ता घडायला दहा दहा वीस वीस वर्ष लागतात आणि मागच्या वीस वर्षापासून या तालुक्याच्या राजकारणामध्ये तरुणांचं संघटन करून मी त्या ठिकाणी काम करतोय. आणि या परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये लढण्यासाठी जेव्हा आम्ही हाक दिली, दावडीकरणी त्या हाकेला ओ दिली आणि या मतदारसंघाचं चित्र तीस तारखेला माझा वाढदिवस होता, अख्ख्या मतदारसंघामध्ये एक फेरी मारली, दोन हजार लोक माझ्याबरोबर त्या दिवशी होते. गावगावात लोकांनी मोठं स्वागत केलं. आजही तरुणांची फळी मोठी आहे. आणि मग हे सगळं करताना क्रांती नाना माळेगावकर आमच्या डोळ्यासमोर आलं की अरे ही महिला माता भगिनी आहे, गावगावामध्ये काम करते, शेतामध्ये कबाड कष्ट करते. ह्या महिला माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा हसू आणायचं असेल तर काय करावं लागेल? म्हटलं गावागावामध्ये महिलांच्यासाठी होम मिनिस्टरचे कार्यक्रम त्या ठिकाणी घेऊ. आणि तेरा गावामध्ये जवळपास प्रत्येक गावामध्ये हजार बाराशे सातशे आठशे हजार बाराशे चौदाशे महिला त्या ठिकाणी आल्या. आणि हे येत असताना यांचा मेगा फायनल आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि हा मेगा फायनल संपन्न होत असताना व्यासपीठावर आमची सगळी मंडळी आहे, कुणाचं नाव घ्यावं आणि कुणाचं नाव ठेवा अशी आज माझी परिस्थिती या ठिकाणी आहे. हा mega final, super mega final अपेक्षेपेक्षा फार मोठा झाला. इथं आलेली प्रत्येक महिला माता भगिनी, हिच्या चेहऱ्यावरचं समाधान, हिच्या चेहऱ्यावरचा हसू हेच खऱ्या अर्थानं आजच्या मेगा फायनलचं रहस्य आहे, हेच खऱ्या आजच्या मेगा फायनलचं यश त्या ठिकाणी आहे की जी महिला माता भगिनी कबाड कष्ट